चौवेचाळीस वर्षांच्या रेखा धनराज नंदरधने या आपला नवरा आणि मुलीसोबत नागपूरमधील भिवापूर या ठिकाणी राहत होत्या. सोमवारचा दिवस होता. रेखा सकाळी आपल्या शेतामध्ये भाजी तोडत होत्या. भाजी तोडत असताना हाताला काहीतरी रुतले. त्यांनी जेव्हा हाताला बघितलं त्यावेळेस त्यांना एकच छोटीशी खूण दिसली. आपल्याला काटा रुतला असेल असा विचार करून त्यांनी दुर्लक्ष केलं आणि शेतामधील काम करू लागल्या. एक दीड तास काम केल्यानंतर अचानक त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं, चक्कर यायला लागली, म्हणून त्या घरी जायला निघाल्या. अस्वस्थता खूपच वाढल्यामुळे रस्त्यावरील एका दुकानात त्या थांबल्या आणि आपल्या नवऱ्याला फोन करून बोलावून घेतलं. ते पोहोचेपर्यंत रेखा यांची प्रकृती खूपच गंभीर झाली होती. त्यांना त्रास होत होता. धनराज यांनी आपल्या बायकोचा हात बघितला. त्यांनाही बोटावर दंशाची एकच खूण दिसली. काम करताना विंचू चावला असेल असे त्यांना वाटले. त्यामुळे विंचवाचे विष उतरविणाऱ्या मांत्रिकाकडे ते आपल्या पत्नीला घेऊन गेले. तिथं मंत्रोपचार करून घरी येईपर्यंत तीन तासाहून अधिक वेळ झाला होता. रेखा यांची प्रकृती आणखीच खालावली होती. त्यामुळे ते गावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपल्या बायकोला घेऊन गेले. रेखा यांना होणारा त्रास पाहता सापच चावला असेल असा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला. त्यांनी लवकरात लवकर यांना मेडिकलला घेऊन जा असा सल्ला दिला. परंतु मेडिकलला घेऊन जात असतानाच त्यांचा श्वास कमी व्हायला लागला, डोळे बंद होऊ लागले. मेडिकलला पोहोचेपर्यंत रेखा यांचा मृत्यू झाला होता. पोहोचताच डॉक्टर यांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं होतं. छोट्याशा चुकीमुळे रेखा यांचा मृत्यू झाला होता.